आपला ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेला ज्योवधन किल्ला याच्यावर असंख्य पर्यटक येतात गिर्यारोहक हो येतात शिवभक्त येतात आणि अनेक ते पर्यटक भरकटल्याच्या घटना पण घडल्यात तर ते त्या ठिकाणी जीवधन किल्ल्यावर खरं तर लाईट कनेक्शन यावं विद्युत कनेक्शन झालं पाहिजे किंवा सौर ऊर्जेचं त्या ठिकाणी लाईट आली पाहिजे ही अशी कळकळीची मागणी होती की जेणेकरून पर्यटकांना काहीतरी मार्ग सापडेल दुसरी गोष्ट घाटात जी टोल वसुली चालू आहे त्या समितीला पण आम्ही भेटलो जर तुम्ही खरंतर स्थानिकांना त्या ठिकाणी सूट दिली पाहिजे हे पण मी त्या ठिकाणी त्यांना मागणी केली आणि जर तुम्ही जर टोल घेतच आहे समजा गावच्या काय बैठकीत त्यांचा निर्णय झाला असेल परंतु त्या माध्यमातून मग सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे अशी सरपंचांकडून मागणी केली की जेणेकरून वॉशरूम चेंजिंग रूम कारण महिला पर्यटक पण पर असंख्य संख्येने त्या ठिकाणी येत असतात त्यांच्यासाठी चेंजिंग रूम झालं पाहिजे वॉशरूम टॉयलेटची सुविधा झाली पाहिजे या माध्यमातून त्या समितीकडं आणि फॉरेस्ट फॉरेस्टकडं आम्ही त्या पदवीनी मागणी केली संदीप भाऊ पर्यटकांनी सांगितलं की इथं जुन्नरच्या पुढे येत असताना आपटळ्याच्या आपटळे गावाच्या अलीकडं काही ट्रॅफिक हवालदार जुन्नरचे पोलीस आम्हाला त्या ठिकाणी त्रास देतात म्हणजे गाड्या आडून परंतु त्यांना आम्ही सांगितलं की नेमकं तिकडे तुमची तपासणी करतात का ते म्हणले नाही इथं पर्यटकांना त्रास होते तुमच्या तालुक्यात असे बाहेरच्या पर्यटकांचं पण म्हणणं आहे तर माझी या निमित्तानं डिपार्टमेंटला पण म्हणणं असेल की पर्यटकांना जास्तीचा त्रास न देता ठीक आहे तुम्ही तुमची ड्युटी निभावताय या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काही ज्या तपासण्या करताय परंतु त्यांच्याकडून काय काय आवाज सव मागणी करू नका किंवा त्यांना कुठल्या पद्धतीने दे त्रास देऊ नका कारण आपल्याकडे जुंडा तालुक्यात येणारा जो पर्यटक आहे आता आपण पाहिलं की गेल्याच आठवड्यात शिवनेरीच्या आपल्याला शिवजन्मभूमीला किल्ल्याला युनेस्कोचं युनेस्कोचं नामांकन त्या ठिकाणी जागतिक स्तरावर झालंय ही आपल्या दृष्टिकोनातून अभिमानाची बाब आहे आणि जर पर्यटक जर आपल्या तालुक्यात येतोय तर त्यांना सुविधा पुरवण्याचं हे तर आपलं कर्तव्य आहे आपली जबाबदारी आहे आपलं काम आहे म्हणून खरं तर माझी पोलीस डिपार्टमेंटला पण ही विनंती असेल आणि आपलं जे स्थानिक प्रशासन आहे यांना ही कळकळीची मागणी असेल की जुन्नर ते नाणेघाट हा रस्ता तातडीने चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झाला पाहिजे जर हा रस्ता जर कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण जर झाला कारण ह्या परिसरात आपण पाहतो संदीप भाऊ पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात असंय धुकं असे आणि त्याच्यामुळं रस्त्याला आपण पाहतोय की पावसामुळं असंख्य खड्डे लाखो खड्डे इथं पडलेत मागाशी जसं सांगितलं की मोटरसायकलवाल्यांचे मनके खिळखिळे खेड़ झालेत जर इथं कॉन्क्रिटीकडनं जर चांगला पद्धतीन रस्ता झाला तर नक्कीच या ठिकाणी खरंतर लोकप्रतिनिधी पण या गोष्टीचा विचार करावा ही आमची सगळी स्थानिकांची शिवभक्तांची पर्यटकांची कळकळीची कल मागणी आहे